येत्या काही महिन्यात लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत, त्यामुळे महायुतीकडे मोर्चे बांधणीला सुरुवात झाली असून Nandurbar शहरातील नाट्यमंदिर सभागृहात महायुतीची बैठक पार पडली. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत महायुतीची बैठक घेण्यात आली. परंतु या बैठकीत भाजपाचे खासदार, आमदार आणि मंत्री आणि शिंदे गटाचे सर्वच आजी माजी पदाधिकारी अनुपस्थित होते. यावेळी मंत्री अनिल पाटील यांनी चौफेर फटकेबाजी केली. महायुतीत जो उमेदवार ठरेल त्या उमेदवारांच्या पाठीशी महायुतीच्या सर्व पक्षांनी खंबीरपणे उभे राहून त्यांना लोकसभेत पाठवायचे आहे. जो निवडून येणार असाच उमेदवार लोकसभेसाठी दिला जाणार आहे. ज्या पक्षाचे उमेदवार निवडून आला आहे त्याच पक्षाचा उमेदवार दिला जाईल असं मला वाटतं. राज्यात अठ्ठेचाळीस मधून पंचेचाळीस प्लस जागा कशा निवडून येतील यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करीत आहोत. महायुतीचा उमेदवार निवडण्यासाठी तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी आज संपूर्ण राज्यात महामेळाव्याचे आयोजन केले आहे. यासाठी आपल्यातले रुसवा फुगवा विसरून सर्व कार्यकर्त्यांनी महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे असे अनिल पाटील यांनी सांगितले.
तिन्ही पक्षाच्या महायुतीतल्या प्रत्येक प्रदेशाच्या अध्यक्षांनी ठरवलं आणि एकत्रित आपले मेळावे आपल्याला येणाऱ्या काळामध्ये करावे लागतील या दृष्टिकोनातून प्रत्येकावर जिल्ह्याची जबाबदारी दिली गेली. आजच्या आपल्या Nandurbar चे आमदार, राज्याचे नामदार आदरणीय गावित साहेबांवर सुद्धा भंडाऱ्याची जबाबदारी दिली. त्यांनी मला सांगितलं होतं की पंधराला ठेवलं तर चालेल का, परंतु भंडाऱ्याची जबाबदारी त्यांना पार पाडावी लागणार असल्यामुळे त्यांना भंडाऱ्याला जावं लागलं. मला ही जळगावची जबाबदारी पार पाडावी लागणार होती, पण मला सुद्धा वरून पक्षश्रेष्ठींचा आदेश आला आणि त्यांनी सांगितलं की तुला Nandurbar ला जावं लागेल. पण आज आल्यानंतर मला या ठिकाणी जाणवलं की एकटा माणूस राहिला तर किती संकट असतात. त्यावर कोणताच आजी माजी आमदार नाही, या व्यासपीठावर कोणताच आजी माजी खासदार नाही, या व्यासपीठावर कोणताही मंत्री माझा मी सोडून कोणीही उपलब्ध नाही. अनुभव याच्या करता आहे की या व्यासपीठावर ज्यांना ज्यांना आमदार, खासदार, मंत्री म्हणून ज्यांना बसवायची जबाबदारी आहे ते कार्यकर्ते माझ्या सोबत आणि माझ्या समोर जर का बसले असतील तर माझ्या जीवनातला हा सर्वश्रेष्ठ अनुभव आहे.
बनवणारे लोक जर का एवढ्या हॉलमध्ये आपण सगळेजण जर का असणार, चाहे रोखा रोखे खुदा चाहे रोखे जमाना, हमको तो चुनके लाना ही है.